आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिसोड येथे योग दिनाचे औचित्य साधून मागील 7 वर्षांपासून आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक योग दिन साजरा करण्याचे घोषित करून संपूर्ण जगभर 21 जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी संपूर्ण जगातील देश आपापल्या देशातील सांस्कृतिक भवन, शाळा, महाविद्यालय व मंदिरांमध्ये या दिवशी योगा प्राणायाम करत असतात. भारतीय योग साधना केल्याने मानवी जीवनावर सकारात्मक परिणाम होत असल्याने करो योग रहो निरोग अशी घोषणा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे आणि त्याला संपूर्ण जगातून प्रतिसाद देखील मिळाला आहे. आणि म्हणूनच संपूर्ण जगात दरवर्षी 21 जून रोजी भारतीय योग साधना करून आपले जीवन निरोगी ठेवण्याचे कार्य प्रत्येकजण करीत आहे. आज रिसोड येथे उब महाविद्यालय येथे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून शेकडो नागरिकांना मध्ये दिनांक 21 जून 2025 रोजी योग साधनेद्वारे येथील योगा प्रशिक्षण श्री विजय इंगोले सर यांनी उपस्थित शेकडो नागरिकांना योगाचे धडे दिले व दररोज हे योग प्राणायाम केले तर तुम्ही आयुष्यभर निरोगी राहाल असे प्रतिपादन उपरोक्त दोन्ही शिक्षकांनी केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.